काय म्हणता फिटनेस लवर? आज आहे वर्कआउटचा पंधरावा दिवस. कसे दोन आठवडे संपले समजलंच नाही. चला आजच्या वर्कआउटला सुरुवात करूया. आज मारले चार किलोमीटर. जरा या आठवड्यात लाँग रनिंग करणार आहे, कारण अजून आपल्याला सात सेकंद कमी करायचे आहेत. रनिंग झाल्यानंतर सपाट्या मारल्या. एका सेटमध्ये पन्नास मारायच्या होत्या. चला तर बघूया किती बसतात.
आज पन्नास सपाट्या मारून बघू जात्यात काय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
फक्त वीसच गेल्या. सपाट्या मारून झाल्यानंतर स्क्वॉट्स मारले. स्क्वॉट्सचे पण वीस वीसचे तीन सेट केले. त्यानंतर मारले जोर. जोर मारताना ऊन पडलेलं होतं. मग काय, मार की मार, सुट्टी नाही. त्याचे पण वीस वीसचे तीन सेट केले.
भावा, टायमिंग आलं नाही म्हणून नाराज व्हायचं नाही. टायमिंग येणार, शंभर टक्के येणार. प्रयत्न करत राहायचं, सुट्टी द्यायची नाही.
कसं आहे आजचं वातावरण? एकच नंबर. चला उद्या भेटू.